कर्जत खालापूर विधानसभा शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या चार कार्यकर्त्यांना खालापूर पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. गोदरेज कंपनीत खडी वाहतूक करणाऱ्या वाहन चालकाला रस्त्यात अडवून त्याच्याकडून भरलेली रॉयल्टी पावती धमकावून घेऊन कंपनीचे ठेके आमचे असल्याचं धमकावल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. तेजस उतेकर, अमोल बलकवडे, योगेश शिंदे, अशोक मरागजे असं चार नावं समोर आली असून पोलिसांनी रात्री बारा वाजता त्यांना अटक केली आहे. फिर्यादी सय्यद गफार सय्यद दगडू, राहणार तळोजा पनवेल, हा खारघर येथील अशफाक खमसे यांच्या वाहनावर चालक म्हणून काम करत होता. दरम्यान एक जुलै रोजी सय्यद हा खालापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत येत असलेल्या मौजे तांबाटी येथील गोदरेज कंपनीत खडी भरून नेत होता. यासाठी रॉयल्टी भरलेले आपले जवळचे वाहन कंपनीच्या गेटजवळ वजन काट्याच्या ठिकाणी वजन करत असताना गावातील चार आरोपी फॉर्च्युनर गाडी नंबर एम एच शेहेचाळीस सी व्ही दोन नऊ तीन शून्यमधून येऊन गैरकायद्याची मंडळी जमवून फिर्यादी सय्यद यांची गाडी अडवून जीवे ठार मारण्याची धमकी देत होते. कंपनीत आमचे ठेके असून या परिसरातील सर्व कंपनीत आमची दादागिरी चालते असं म्हणून धमकवल्याचं तक्रारीत म्हटलंय. शिवाय कंपनी प्रशासक आम्हाला रेट वाढवून देत नसल्यानं तुम्ही इथे कुठल्याही प्रकारे मटेरियल सप्लाय करायचा नाही असं या अगोदर सांगितलं असताना देखील पुन्हा इथे मटेरियल घेऊन आले म्हणून धमकावत चालकाकडून रॉयल्टीची पावती घेऊन चार जण आणि त्यांच्यासोबत अन्य व्यक्ती तिथून निघून गेल्याचं पोलीस तक्रारीतून समोर आलंय. यावेळी चालकानं सर्व प्रकार आपल्या मालकाला सांगून चौकशी केली असता संबंधित कार ही खालापूर येथील तेजस उतेकर यांची असल्याचं समोर आलं असून त्यांच्यासोबत तांबाटी गावातील अमोल बलकवडे, योगेश शिंदे, अशोक मरागजे असे चार नावं समोर आली आहेत. या प्रकरणात खालापूर पोलीस ठाण्यात भारतीय दंडसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे आठ दोन, एकशे सव्वीस दोन, एकशे एकोणनव्वद दोन आणि एकशे नव्वद प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करत आहेत. तेजस उतेकर हा आमदार थोरवे यांच्या शिवसेनेचा युवासेना तालुका सहसंघटक असून अमोल बलकवडे युवासेना तालुका संघटक आहे. अशोक मरागजे हा तालुका समन्वयक आणि अशोक शिंदे हा जवळचा कार्यकर्ता म्हणून ओळखला जातो. दरम्यान या परिसरात आमदार महेंद्र थोरवे यांचे कार्यकर्ते ठेके मिळवण्यासाठी कंपनी प्रशासनावर दबाव आणत असल्याचा आरोप होत असताना रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी मात्र गावगुंडांची दहशत मोडीत काढण्यासाठी त्यांच्यावर कारवाईचा बडगा उचलला असल्याचं या कारवाईवरून दिसून येत आहे. विकासनामासाठी अजय गायकवाड, खालापूर.